नमस्कार संघर्ष सह्याद्री न्यूज मध्ये आपले स्वागत आहे शिरवळ तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे दलित समाज स्मशानही पाडले प्रकरणी अट्रॉसिटी दाखल करण्याची मागणी करत समस्त दलित समाजाने शिरवळ पोलीस स्टेशन ठाण्यासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे या आंदोलकांच्या मागणीनुसार हिरामन कांबळे विजय जसुजा शीतल कुमार आहुजा जसप्रीत सिंग राजपाल गुरुमुख सुखवानी दशरथ सगरे प्रदीप रामदास माने व शब्बीर फर्निचरवाला यांच्यावर अॅट्रॉसिटी कायद्यांमुळे गुन्हा दाखल करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे पाहुयात या बातमीचा ग्राउंड रिपोर्ट प्रत्यक्ष शिरवळ पोलीस ठाण्यावरून

तीनचा दोन तीनचा दोन हे गट नंबर असून यामध्ये आमच्या महार समाजाची स्मशानभूमी होती ती पुण्याचे काही बिल्डर व स्थानिक एक माणूस व साताऱ्याचा एक माणूस अशा मिळून या आठ माणसांनी आमची स्मशानभूमी तोडून उद्ध्वस्त केलेली आहे याबाबत दोन हजार दहापासून आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्यांना लेखी व तोंडी तक्रारी देऊन पण अद्याप कुठली कारवाई झालेली नाही त्यामध्ये दोन हजार सोळा रोजी दोन हजार सोळा साली तहसीलदार खंडाळा यांनी पोलीस स्टेशनला ने नोटीस देऊन संबंधितांवर कारवाई करण्यासाठी नोटीस दिलेल्या असून तरी देखील पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही किंवा कोणावर गुन्हा दाखल केला नाही आणि आज तीन दिवस झाले या महिला व आम्ही रात्रंदिवस पोलीस स्टेशनच्या बाहेर बसून देखील पोलिसांनी कोणतीही दखल घेतली नाही कोणताही गुन्हा दाखल नाही केलेला नाही व आमचे सर्व पुरावे दाखवले तरी पोलीस ते पुरावे ग्राह्य न धरता ते गुन्हा दाखल करण्यास तयार नाही पोलिसांकडे कोणताही अधिकार नसताना न्याय देण्याचा फक्त गुन्हा दाखल करण्याचा अधिकार असून गुन्हा दाखल करत नाही आणि हा पेपर द्या तो पेपर द्या आणि तहसीलदारापुढे मिटिंग लावली त्या मिटिंगमध्ये पण तहसीलदारांनी कुठला निर्णय दिला नाही आणि समोरचे आठ जे इसम आहेत त्यांना अजून हजर केलं नाही किंवा ते येत पण नाही त्यांना पत्र देऊन हा सावळा गोंधळ कुठंतरी थांबला पाहिजे व आमच्या स्मशानभूमी जाण्याकरता किंवा वापरण्याकरता आम्हाला जशी होती तशी मिळाली पाहिजे एखादं लहान मुल जर आमचं दगावलं तर ते कुठं पुरायचं हा मोठा आमच्याकडे आता प्रश्न निर्माण झालेला आहे आणि बेकायदेशीर पाडलेली स्मशानभूमी ह्या गुन्हेगारांवर गुन्हा दाखल ऑक्ट्रो सिटीचे गुन्हे दाखल झाले पाहिजे एवढीच आमची मागणी माझे नाव पूनम विलास कांबळे आज तीन दिवस झाला आम्ही इथं आंदोलनाला बसलोय पण आतापर्यंत कोणत्याही अधिकाऱ्याने येऊन आमची दखल घेतली नाही कारण काय म्हणजे कुठतरी काय तरी संदेश भगवान कांबळे आमची मार जमीन सर्वे नंबर आठ त्यामध्ये मसनवाटा होता आमचा तर आठ जणांना त्या म्हसलवाट्याचे उत्खनन करून आमच्या पूर्वजांचे हडकं वगैरे बाहेर काढून त्यांचा अपमान केलेला आहे त्यामुळं आम्ही त्यांना त्यांच्या उपयसकारण्यासाठी इथं उपशन तपासलेलो आहे पोलीस स्टेशनमध्ये सुरुवात तर ते पोलीस म्हणजे तर आम्ही काय ते तुमची तक्रार होऊ शकत नाही तर आम्हाला न्याय भेटावा यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे मी विजयालक्ष्मण कांबळे राहणार माझा जन्म इथंच झाला आहे माझं आज पंधरा तिथे काढलेले आहेत ती मसनवाटा हा असताना आम्हाला नाही म्हणतात माझं नाव मयूर दीपक कांबळे राहणार शिरवळ सर्व नंबर आठ गट नंबर तीनचा एकचा एक तीनचा एकचा दोन व तीनचा दोन असे आमचे गट नंबर आहेत त्यामधले आमच्या साडेपाच एकराचा मसनवाटा यांनी निस्तो पूर्णपणे केलेलं आहे आमचे वडले प पॉरवी जे त्यांचे स्तूप होते त्यांनी पूर्णपणे उकरून नष्ट केलेले आहेत व तिथं आम्ही लहान मुलं दफनविधी करत होतो तिथे ते देखील त्यांनी काय करून टाकलेलं नाही पूर्णपणे पूर्ण आज आम्ही तीन दिवस झाला इथं आम्ही आंदोलनाला बस बसलेलो आहे पण आम्हाला कुठल्या तक्रार नोंदवली नाही किंवा गुन्हा दाखल केलेला नाही माता भगिनी आमच्या रात्री इथं झोपते आहेत तरी देखील पोलीस प्रशासनाने आणखी जराही त्यांना कळकळी आहे माझे नाव मनीषा महेश कांबळे शिरवळ येथे राहते शिरवळमध्ये आमचं आमची महारत्नाची जमीन आहे त्याचा सर्वे नंबर आठ एक गट नंबर तीन एक एक तीन एक दोन तीन दोन या जागेमध्ये आमच्या हक्काच्या स्मशानभूमी व लक्ष्मी आईचं मंदिर आहे पूर्वीपासून हे स्मशान वाटा आमचं आहे तिथं लहान मुलं आमचं एखादं दगावलं काय झालं तर तिथं ते पूर्वी आम्ही तपन करत होतो आणि आता आज आता अशी परिस्थिती आहे की एखादं आमचं लहान मुलं दगावलं काय झालं तर ते आता आम्ही पुरायचं कुठं ती आता ती जागा त्यांनी सगळी हस्तगत केलेली आहे आणि हा जो सगळा त्यांनी जे जमिनीचा व्यवहार केलेला केलेला आहे तर त्यांनी कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांची वगैरे वर कुठले कलेक्टरची कले वगैरे वर परवानगी न घेता त्यांनी बेकायदेशीररित्या हा व्यवहार केलेला आहे आणि आमची आम्हाला मसनवटा ही जागा मिळालीच पाहिजे आणि तो आमचा हक्क आहे तर आमचा आम्हाला मिळालीच पाहिजे एवढंच आमचं शासना मी इथं आज न्याय मागायला तीन दिवस झालं बसलेली आहे तरी शिरवळ मशानभूमी आमच्या हक्काची असताना या दनदान यांनी त्याच्या कब्जा केलेला आहे आज आम्ही तीन दिवस इथं बसलो तरी आम्हाला इथं काय न्याय मिळत नाही तरी इथं दलपशाही चाललेली आहे याची दखल प्रशासनाने <coughs> महिनाबाहेर पोपट गायकवाड घसरून वाटा आम्हाला हि मिळायलाच पाहिजे आमच्या हक्काचा <coughs>